माता रमाबाई आंबेडकर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी होत्या. त्यांचा जन्म 7 February 1898 रोजी झाला होता. त्यांना रमाई, रमा, रामू अशीही टोपणनावे होती. रमाबाईंचे 4 एप्रिल 1906 रोजी मुंबईतील भायखळा येथील भाजी मार्केटमध्ये अत्यंत साध्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी विवाह झाला. त्यावेळी बाबासाहेबांचे वय 15 आणि रमाबाई 9 वर्षांच्या होत्या. रमाबाईचे प्रेमळ नाव रामू होते, तर रमाबाई बाबासाहेबांना साहेब म्हणायची. त्यांना 5 मुले होती: यशवंत, गंगाधर, रमेश, मुलगी इंदू आणि राजरत्न. रमाबाईचे 27 मे 1935 रोजी निधन झाले. रमाबाईंनी बाबासाहेबांना भारतीय कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, समाजसुधारक आणि राजकीय नेते म्हणून घडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. रमाबाईंनी आपल्या वैवाहिक जीवनात अत्यंत हालअपेष्टा, दुःख, गरिबी यावर मात केली. रमाबाईंनी आपल्या संसारात आदर्श पत्नी, सून, माता या भूमिका अपार कष्टाने पार पाडल्या. रमाबाईंनी बाबासाहेबांना त्यांच्या संघर्षात प्रोत्साहन दिले. रमाबाईंवर अनेक चरित्रात्मक चित्रपट आणि पुस्तके आहेत.